Jacobean Age म्हणजे इंग्लंडमध्ये राजा जेम्स पहिला याचे राज्य. 1603 ते 1625 या काळात हा राजा इंग्लंडमध्ये गादीवरती आला. जॅकोबिन हा शब्द जॅकोबस या जेम्सच्या लॅटिन नावावरून आलेला आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी. राजा जेम्स पहिला आधी स्कॉटलंडचा जेम्स सहावा म्हणून राजा होता. राणी एलिझाबेथ पहिलीला वारसा नसल्यामुळे तिच्या मृत्यूनंतर तो इंग्लंडचा राजा झाला आणि त्यामुळे इंग्लंड आणि स्कॉटलंडची सत्ता एकत्रित आले. हा काळ राजकीय तणाव, धार्मिक संघर्ष आणि वसाहती विस्तार यांचा होता. 1603 मध्ये काय घडलं? इंग्लंडची राणी एलिझाबेथ पहिली मरण पावली. तिचं लग्न झालं नव्हतं आणि तिच्या मृत्यूनंतर वारसदार ठरवणं ही एक मोठी समस्या होती. तिच्या कुटुंबातील नात्यातील व्यक्ती म्हणजे स्कॉटलंडचा राजा जेम्स सहावा. तो तिचा दूरचा नातू होता. त्यामुळे जेम्स सहावा इंग्लंडचा राजा बनला आणि त्याला जेम्स पहिला म्हणायला लागले. आता आपण युनियन ऑफ the crowns म्हणजे काय ते थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. जेम्स एकाच वेळी इंग्लंड आणि स्कॉटलंडचा राजा झाला, त्याला युनियन ऑफ the crowns म्हणतात, राजमुटाचा युनियन. पण हे फक्त वैयक्तिक युनियन होतं, म्हणजे एकाच व्यक्तीने दोन्ही देशावर राज्य केलं, पण दोन्ही देश स्वतंत्रच राहिले. वेगवेगळे कायदे, वेगवेगळ्या संसद, वेगवेगळे सरकार. राजकीय युनियन का झाले नाही? जेम्सने ग्रेट ब्रिटन नावाचं एकत्रित राज्य तयार करण्याचा प्रयत्न केला. त्याने स्वतःला किंग ऑफ ग्रेट ब्रिटन घोषित केलं, पण इंग्लंड आणि स्कॉटलंडच्या संसदांनी राजकीय एकत्रीकरणाला विरोध केला. त्यामुळे राजकीय युनियन 1707 पर्यंत झाले नाही. शेवटी 1707 मध्ये ॲक्ट्स ऑफ युनियन पारित झाले आणि इंग्लंड, स्कॉटलंड यांचं एकसंध राष्ट्र तयार झालं, युनायटेड किंगडम. या युनियनचे परिणाम काय झाले? दोन्ही देशांनी एकच राजा शेअर केला, त्यामुळे काही बाबतीत एकत्र काम करणं सोपं झालं, जसं की परराष्ट्र धोरण. पण धार्मिक, आर्थिक आणि कायदेशीर बाबतीत दोन्ही देश स्वतंत्रच राहिले. इंग्लंडमध्ये काही लोकांना स्कॉटलंडच्या लोकांचा प्रभाव नको होता आणि स्कॉटलंडमध्येही इंग्लंडच्या वर्चस्वाची भीती होती. Gun powder cut.
गन पावडर कट म्हणजे काय? इंग्लंडमध्ये कॅथोलिक धर्मियावर अनेक वर्षापासून अत्याचार होत होते. त्यांना चर्चमध्ये जाण्याची सक्ती, दंड आणि कैद अशा शिक्षा दिल्या जात होत्या. राजा जेम्स पहिला याच्याकडून कॅथोलिकांना थोडी मोकळीक मिळेल अशी आशा होती, पण ती फोल ठरली. त्यामुळे काही कॅथोलिक कटखोरांनी इंग्लंडच्या सरकारला उलथवून टाकण्याचा कट आखला. त्याला गन पावडर कट असे म्हणतात आणि हा कट 1605मध्ये झालेला आहे असे आपणास दिसून येते. कटखोर कोण होते? या कटाचे मुख्य सूत्रधार होते रॉबर्ट केटसबी. त्याच्यासोबत होते Guy Fawkes, Thomas Winter, Thomas Percy, John Wright आणि इतर काही जण. गाय फॉक्स हा एक अनुभवी सैनिक होता ज्याला स्फोटाचा अनुभव होता, त्यामुळे त्याला गन पावडर सांभाळण्याची जबाबदारी देण्यात आली. कटाचा उद्देश काय होता? 5 नोव्हेंबर 1605 रोजी संसद उडवली जाणार होती. त्या दिवशी राजा जेम्स, त्याचे कुटुंब आणि संसद सदस्य उपस्थित राहणार होते. कटखोरांनी संसदेच्या तळघरात 36 गन पावडरचे बॅरल ठेवले होते. त्याचा उद्देश होता संपूर्ण संसद उडवून देणे आणि त्यानंतर राजकीय उलथापालथ करून कॅथोलिक राजवट आणणे. कट कसा उघड झाला? लॉर्ड माउंट ईगल नावाच्या संसद सदस्याला एक गुप्त पत्र मिळाले, ज्यात लिहिले होते, संसदेत एक भयंकर स्फोट होणार आहे, तेथे जाऊ नका. हे पत्र राजा जेम्सच्या सल्लागारांना दाखवण्यात आले आणि त्यांनी संसदेत तपास सुरू केला. 4 नोव्हेंबरच्या रात्री गायफॉक्स संसदेत स्फोटकासोबत पकडला गेला. तडजोडीने आणि छळाने त्यांनी कबुली दिली आणि इतर कटखोरांची नावे सांगितली. त्याचा परिणाम काय झाला? गायफॉक्स आणि इतर कटखोरांना फाशीची शिक्षा झाली. त्यांना अत्यंत क्रूर शिक्षा देण्यात आली. या घटनेनंतर कॅथोलिकांविरोधातील कायदे अधिक कठोर झाले. इंग्लंडमध्ये 5 नोव्हेंबर हा दिवस गायफॉक्स डे म्हणून साजरा केला जातो. किंग जेम्स बायबल म्हणजे काय ते आता आपण पाहूया. राजा जेम्स पहिला याने 1604 मध्ये एक नवीन इंग्रजी बायबल तयार करण्याचा आदेश दिला. त्यासाठी 50हून अधिक विद्वान एकत्र आले आणि त्यांनी जुन्या भाषेमधून हिब्रू, ग्रीक, लॅटिन बायबलचे भाषांतर इंग्रजीत केले. हे भाषांतर 1116मध्ये प्रकाशित झाले. त्याला ऑथोराइज्ड व्हर्जन किंवा किंग्स जेम्स व्हर्जन असे म्हणतात.
हे बायबल विशेष का ठरलं? यातील भाषा गंभीर, गूढ आणि साहित्यिक सौंदर्याने भरलेली होती. इंग्रजी भाषेतील अनेक प्रसिद्ध वाक्यप्रचार आणि शैली याच बायबलमधून आले आहेत. हे बायबल चर्चमध्ये वाचण्यासाठी अधिकृतपणे नियुक्त करण्यात आले होते. यामध्ये 80 पुस्तके होती. ओल्ड टेस्टामेंट, न्यू टेस्टामेंट आणि अपोकरायफा ही पुस्तके होती. एक खास गोष्ट, या आधीचे बायबल जसे की जिनेवा बायबल हे अधिक लोकप्रिय होते, पण त्यातील काही टीका राजा जेम्सला नको होती. त्यामुळे नवीन बायबलमध्ये राजा आणि चर्चच्या अधिकाराला मान देणारी भाषा वापरण्यात आली. एलिझाबेथ आणि फेडरिक यांचा विवाह. एलिझाबेथ स्टुअर्ट ही इंग्लंडच्या राजा जेम्स पहिल्याची मुलगी होती. तिचं लग्न फेडरिक पाचवा, जो जर्मनीतील पॅलेटिनेटचा प्रोटेस्टंट शासक होता, याच्याशी 14 फेब्रुवारी 1613 रोजी इंग्लंडमध्ये झालं. हा विवाह प्रोटेस्टंट धर्मीय शक्तींचा युरोपात एकत्र येण्याचा प्रयत्न होता. लग्न अत्यंत भव्य पद्धतीने साजरं करण्यात आलं. फटाके, नाट्यप्रयोग आणि राजदरबारी उत्सवांनी भरलेलं हे लग्न होतं.